हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. स्वीटी स्वीटी ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. काल जे हा आहे कालचा, जे काल मी बाहेर गेली होती आणि तिथून बनवलेला छानपैकी हा आहे ब्लॉग, जिथे की मी गेली होती महाराज बागला. महाराज बाग हे नागपूरमध्ये एकदम मस्त असं ठिकाण आहे, जिथे तुम्हाला वेगवेगळे प्राणी, पक्षी हे सगळं पाहायला मिळतं आणि खूप छान अशी जागा आहे. खूप मस्त असं तिथचं वातावरणसुद्धा आहे. तर बघू शकता, पहिले तर आम्ही गेलो आतमध्ये, तिथे एंट्री आहे आणि तिकीट पण काही खूप जास्त नाही, एकदम कमी पैशामध्ये तुम्ही तिथे फिरू शकता, छानपैकी पक्षी प्राणी वगैरे पाहू शकता.
काय बसला इथं?
हा जो स्टार्टिंगला आम्ही गेलो होतो तेव्हा हा पहिला बघितला होता मी प्राणी आणि पहिल्यांदाच गेली मी पण, हे माझं जाण्याचं ते पहिलं ठिकाण होतं.
ठीक आहे.
तर बघा, पहिले तर गेली होती मी 3 वाजता गेली, त्यानंतर ते खूप वेळ झाला होता. फिरता फिरता पहिला एक बघून घेतलं, नंतर समोर गेलो, नंतर छानपैकी दिसले आम्हाला कासव. तिथे 4 ते 5 कासव होते तेव्हा तेवढ्या पिंजऱ्यामध्ये. ते सगळे पक्षी प्राणी हे सगळे पिंजऱ्यामध्ये असतात आणि आपल्याला छानपैकी ते पाहायला मिळतात. आणि इथं होते मस्त बोलणारे पोपट, ज्यांचा आवाज खूप मस्त येत होता, छानपैकी बोलत होते.
हा करण मिट्टू.
हा पोपट तर खूपच जास्त मस्त होता, म्हणजे खूप छान असा आवाज करत होता, छानपैकी असा बोलत होता.
आता गळ्यात पट्टा आहे गळ्यात.
असे खूप सारे छोटे छोटे पोपट पण पाहायला होते तिथे.
गळ्यात पट्टा आहे. वरती
एक नाही दोन नाही तर खूप सारे असे 10 ते 12 वेगवेगळे होते.
अत्यंत हुशार, चंचल, स्वतंत्र, धाडसी व बोलका पक्षी.
एकच नाही, हा कोणता म्हणता याला करंट पोपट असं वेगवेगळे नाव आहे याला, ते मलाही माहीत.
साटाकुला युटाटिया.
त्या जागेवर इतके छान छान असे पोपट दिसत होते, छानपैकी त्यांचा आवाज येत होता.
करण मिट्टू.
बघा, खूप सुंदर सुंदर असे आहे.
हा समोर दिसतो खालचा
नागपूरमध्ये एक मेव असं एक ठिकाण आहे जिथे मी गेली आणि मला खूप छान वाटलं, खूप छान दिवस गेला तिथे.
राबू पोपट.
आणि सोबतच एवढे चांगले प्राणी आणि आपल्याला ते पण एकदम जवळून पाहायला मिळते.
तो वरती बसला आहे, समोर आहे. कसं तिकडे आहे पुढे.
आणि छानपैकी पक्ष्यांचा आवाज असतो, पुष्कळ लोक असते, खूप गर्दी पण असते, रोज पण दिवसभरही खूप गर्दी असते. तसं पण कालचा दिवस होता. बघा तो पोपट किती छान असा खाली बसून छानपैकी दाणे खात होता आणि काही वरती पण बसून होते.
हे आहे इकडे. हे वाटते कॉकाटेल हे होय.
आणि तिथे साईडला एक मस्त असे लवबर्ड सुद्धा होते, वेगवेगळे पक्षी होते त्यामध्ये पण. बघा, खूप छान असे ते बसलेले होते, छान एकमेकांना चोचीने घास भरवत होते, खूप मस्त.
हे कॉकाटेल आहे. वरचं पांढरे निळे मस्त रंगीबेरंगी.
बघा, काही खाली पण होते आणि त्यांचा आवाज एवढा असा खूप मस्त असा येत होता ना, खूप दिवसभर तिथं मस्त करमत होतं. आणि सोबतच आम्ही बघितले हरण, त्यांचे शिंग बघा किती छान आहे आणि एकदम जवळून असे खूप मस्त दिसत होते. छोटे छोटे तिथे पिल्ले सुद्धा होते, तेही बघितले. ते बघा, त्यांच्या मागे होते ते छोटे छोटे पिल्ले, खूप सारे होते, एक नाही दोन नाही तर पुष्कळ सारे आपल्याला पाहायला मिळते. तर एकाच प्रकारचं हरण नाही तर वेगवेगळे होते, एवढे सारे तर आपल्याला नावही माहीत नाही जेवढे तिथे प्राणी होते. खूप मस्त असं वातावरण आहे तिथं. तर नागपूरमध्ये आल्यावर नक्की भेट द्या. आणि ह्या स्वीटी स्वीटीचा ब्लॉग असेच पाहत राहा, लाईक करत जा, शेअर करत जा आणि सबस्क्राईब नक्की करत जा.
तर बघा, समोर जेव्हा आम्ही गेलो त्यानंतर होता इथे बसलेला मोर. मस्त बसून होता मोर एका फांदीवर झाडाच्या. बघा, खूप छान असा बसून होता. त्याचा आवाज वगैरे काही येत नव्हता, पण बसून होता मस्त शांतपैकी. आणि दुसऱ्या साईडला पण एक मोर होता, पण त्याचा कलर थोडा वेगळा होता. तर इथे आहे माकड. हे छोटंसं माकड बघा किती छान खेळून राहिलं होतं. जेव्हा मी बघत होती तेव्हा मस्त त्याने दोरी हातामध्ये घेतली होती आणि ते दोरीसोबत खेळत होता. बघा, त्याने दोरी घेतली आणि त्याच्या हातातून काय होतं ना, ते दोरी खाली पडते, लगेच तो खाली उतरतो आणि ते दोरी आणायला खाली जातो. बघा, <laughs> खूप छान असं होतं ते छोटंसं माकड. बघा, दोरी घ्यायला खाली आला, पुन्हा तो वरती जातो आणि वरती सुद्धा एक माकड तसाच बसून होता, पाहत होता तो काय करत आहे म्हणून. आणि नंतर आम्ही गेलो होतो, बघा याला म्हणतात लेपर्ड म्हणतात. तर बघा, असा बसून होता तो शांत असा पाहत होता सगळ्यांना घुरून एकदम. बापरे, मी पहिल्यांदा बघितला आणि खरंच असं वाटत होतं जसं काही ते नकली बसून आहे तिथे, पण नाही, हे रिअलवाली होते. <laughs> बघा, दुरून सगळ्यांना दिसते. तर मी पण बघितलं, मी पहिलेच विचारून म्हटलं बापरे. आणि हे अस्वल जी खूप भयंकर दिसत होती, अगदी गेटजवळ येऊन अशी डोळे काढून बघत होती, सगळ्यांना छानपैकी पाहत होती. बघा कशी पाहत आहे ते. आणि तिचे नख खूप जास्त वाढलेले होते. बापरे, पाहून सुद्धा भीती वाटते. खूप भयंकर अशी दिसत होती ते. बघा, तिला असं गेटजवळ येऊन बघत होती. मी सुद्धा तिच्याकडे तशीच पाहत होती, मला भीती पण वाटत होती तिची, तरी पण मी तिला पाहत होती. <laughs> खूप जास्त म्हणजे एकदम जवळून बघितलं तिला म्हणून ते भीती वाटत होती. आणि समोर गेलो त्यानंतर होते इथे पानकोंबडा. याला पानकोंबडा असं म्हणतात. ते बघा कसे एकदम म्हणजे ते पाण्यामध्ये जातात ना, पाण्यामधून बाहेर निघाले का थोडा वेळ अजून खेळते. आता ते खेळत होते म्हणून तेवढा वेळ मी ते व्हिडिओ वगैरे बनवून घेतले. आणि नंतर ते पाण्यात गेल्यावर मग ते दिसत पण नाही आपल्याला, म्हणून ते बाहेर खेळत होते तेवढा वेळच त्या पानकोंबड्याची सुद्धा रील व्हिडिओ मी बनवून घेतला. तर बघा किती छान ते खेळत होते तिथे सा. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे वाघसुद्धा एवढं असं वाटत होतं, वाघसुद्धा होता तिथे, मस्त तो फेऱ्या घालत होता. समोर तुम्हाला दिसणारच हे पानकोंबडे आहे जे एक दोघंच आहे आणि मस्त खेळून राहिले. ते पाण्यात जातं आणि पाण्यातून सुद्धा बाहेर येतं आणि मस्त मस्ती करत राहतं. त्यानंतर मी थोडा वेळ बघा, थोडा वेळ फिरत होती आणि नंतर गेली होती मी पाहायला वाघ. तर बघा तो वाघ आहे जो खूप दूर होता. पहिले तर आम्हाला दिसलाच नाही, खूप लांब होता. नंतर मग दिसला. बघा किती येणं चालत आहे तो, इकडे तिकडे असा फेऱ्या मारत होता. थोडा दूर जात होता, थोड्या दूरून वापस येत होता. असाच तो फिरत फिरत किती वेळपर्यंत तेवढ्याच जागेत राहिला, पण इकडे गेला नाही की आणि तिकडे नाही, बिलकुल त्याची जागा नेमलेली होती तेवढ्याच जागेत तो फिरत होता.
मी पण पहिल्यांदा बघितला होता म्हणून मला खूप जास्त खुशी वाटत होती. तर बघा तो कसा घुमत आहे तिथे, फिरत आहे इकडे तिकडे तिकडे. आणि दुसरा सुद्धा होता तर तो झोपलेला होता, त्याला तर कोणाचं काही टेन्शन नव्हतं. हाच होता एक जो जागा होता आणि इकडे तिकडे चकरा मारत होता. तर आम्ही याचा शूट बनवून टाकला आणि याचा व्हिडिओ तयार करून बघा एवढा तो आता तिकडल्या साईडनं मग तिकडून पण दिसत नव्हता. इकडले जर आम्ही गेलो फोन घेऊन व्हिडिओ करायला तिकडे जात होता आणि तिकडे गेलो तर इकडे वापस येत होता. तर आम्ही तिकडल्या साईडने गेलो, नंतर त्याचा व्हिडिओ डबल बनवला. तर बघा किती छान असा तो फिरत आहे, पण भीतीसुद्धा तेवढीच वाटते कारण आपण एकदम पहिल्यांदा एवढ्या जवळून बघत आहे म्हणून त्याची भीतीसुद्धा तेवढीच वाटत होती. तरी पण बघा चालला तो, अजून समोर जाईल आणि समोरून तो पलटतो आणि पलटला की डबल तिथूनच वापस जातो. आता ती समोर गेला की अजून नंतर परत येतो. एवढी भीती, एवढं छान असं वाटत होतं तिथे, भीती तर वाटत होती पण छान पण वाटत होतं. बघा किती छान आला तो वापस, पुन्हा पुन्हा वापस येतो आणि डबल तिकडनंच परत जातो. पण समोर येऊन तर त्याने फोटो तर बिलकुलच नाही काढू दिला. बघा येतो आता आणि नंतर मग अजून परत जातो. असाच तो आम्ही त्याचा अर्धा घंटा फोन घेऊन तिथं उभं राहिलो. बापरे, तरी काही तो एका जागेवर थांबलेला नाही, तो घुमतच होता. त्याने काही व्यवस्थित फोटो काढू दिले नाही, त्याला फिरायलाच मज्जा येत होती, तो फिरतच होता. बघ नुसता राऊंड मारत होता ना. आम्ही तिथे फोन घेऊन अर्धा तास कंटिन्यू तिथेच उभं होतो फक्त फोटो काढासाठी. बघा, आणि अशीच नाही तर वाघाला पाहायला पुष्कळ गर्दीसुद्धा होती. बाकी तर आपण पाहतोच, पण वाघ वगैरे आपल्याला तेवढं काही सहजासहजी पाहायला मिळत नाही, म्हणून ते वाघ पाहायला सगळ्यात जास्त गर्दी होती. आणि असेच नवीन नवीन ब्लॉग बघत जा, लाईक करत जा, शेअर करत जा आणि सबस्क्राईब नक्की करत जा. स्वीटी स्वीटीला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि शेवटपर्यंत तुमची साथ अशीच राहू द्या. माझे जेवढे काही सबस्क्रायबर आहेत त्यांना मनापासून धन्यवाद. असेच मला साथ देत राहा आणि माझ्यासोबत कायम राहा.